हं. हं.
हॅलो.
हॅलो दादा.
असं वाटतंय मी फोन करून तुझी झोप मोड केली आहे.
असं काही नाहीये दादा. बस जरा झोप लागली होती. तू सांग.
ते असं आहे की माझा मुलगा कुठल्या परीक्षेच्या संदर्भात तुझ्याकडे येतोय आणि आत्ता त्याला ट्रेनमध्ये बसवून येतोय मी आणि तो उद्या सकाळपर्यंत तिकडे पोहोचून जाईल. तिथे तू त्याला 3 दिवस राहायला जागा दे बेटा. जरा काळजी घेशील त्याची आणि परीक्षा संपल्या संपल्यास त्याला परत गावी पाठवून देशील. कळलं का तुला?
हो, हो, ठीक आहे दादा. तू पाठव, मी बघते.
ओके बेटा, फोन ठेवतो मी.
हं. अ, हं. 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 हॅलो.
आत्या, मी घराखालीच उभा आहे. कुठल्या फ्लोअरवर आहे?
Second floor. Lift आहे, लिफ्टमध्ये ये तू.
हा, ठीक आहे, मी येतो. बस 2 मिनिटात.
हं. हं. हं.
हॅलो आत्या.
हाय, आला माझा भाचा. ठीक आहे ना?
हो, मी छान आहे. तुम्ही कशा आहात आत्या?
हो, हो, मी ठीक आहे. आत ये ना.
हो, येतो आत्या.
<chuckles> आत जाऊया, चल.
हं, हं.
तू इथे बस, मी जरा चहा घेऊन येते.
आता काहीच नको आहे आत्या. मला खूप घाम आलाय. आधी मी जरा फ्रेश होऊन येतो, त्यानंतर मी चहा घेतो.
ते सगळं ठीक आहे. घरी सगळं ठीक आहे ना?
हो, सगळं अगदी छानच आहे.
ठीक आहे. तू आधी जा आणि फ्रेश होऊन ये.
हो आत्या.
हं.
हं.
हं. आत्या? आत्या!
हां बोल बेटा.
टॉवेल आणणं विसरलोय. जरा टॉवेल देशील का?
हो देते मी.
हं.
हे घे टॉवेल.
हो.
नाश्ता बनवते मी. तू लवकर आंघोळ कर आणि ये, आपण खाऊया मग, ठीक आहे?
हो, ठीक आहे आत्या. हं.
लवकर ये हं.
आत्या?
हं?
आज नाश्त्यामध्ये स्पेशल काय आहे आत्या?
<chuckles> तू आलायस ना बेटा, म्हणून तुझ्यासाठी स्पेशली इडली बनवली आहे.
हे काय आत्या? इथे इडली काय स्पेशल असते का?
मी अजून काय करू बेटा सांग? तू इथे येतोय तर कालच तुझ्या बाबांनी मला फोनवर सांगितलं. काल फ्रीजमध्ये इडलीचं पीठ ठेवलं होतं मी, त्याला काढलं आणि लगेच बनवली. तू इथेच राहणार आहेस ना? मी तुझ्यासाठी स्पेशली काहीतरी वेगळं पण बनवेल.
हो, ठीक आहे आत्या.
ठीक आहे, तू ना ही इडली खाऊन बघ.
हं.
अशी इडली तू तुझ्या आयुष्यात कधीच नसेल खाल्ली. ठीक आहे, तू तिकडे जाऊन बस, मी तुझ्यासाठी इडली घेऊन येते.
हो, ठीक आहे आत्या.
हं. हं. <chuckles> हं?
आत्या, नाश्ता तर एकदम मस्त झालाय. तुमच्या हातात इतकी जादू असेल मला तर माहितीच नव्हतं.
ठीक आहे, ठीक आहे, ते ठीक आहे सगळं. तू लाजू नको आणि नीट पोटभर खा.
हं.
चटणी कशी आहे? अजून वाढू का? जे हवंय पोट भरून खा हं.
हं.
इतका घाईघाईत का खातोय बेटा? थोडं आरामात खा ना बेटा.
आज माझी एक्झाम आहे ना आत्या. शार्प 10 वाजेपर्यंत तिकडे पोचावं लागेल आत्या, म्हणून घाईघाईने खातोय.
ठीक आहे, ठीक आहे, आरामात खा.
आत्या,
हं?
आता मी येतो.
बरं ठीक आहे, एक्झाममध्ये छान परफॉर्म कर, ठीक आहे?
तुमच्या आशीर्वादाने नक्की एक्झाम संपेपर्यंत संध्याकाळ होईल आत्या.
ठीक आहे, सांभाळून जा हं.
हं. बाय आत्या.
Okay bye.
हां, टीना काय करतेय? असं आहे का? जेवण झालं का? कुठे ऑफिसला आहेस का? ताईसोबत बोलणं झालं का तुझं? नाही? नाही, माझं पण नाही झालं. करील. नाही, घरातलं काम सगळं आवरून आत्ताच जेवण झालंय. तुझं झालं की नाही हे विचारायला फोन केला. खाल्लं का? Veg biryani. Okay. Okay. ताईला आता मी फोन करते. काल पण तिने कॉल नव्हता केला. आज व्हिडिओ कॉल करते मी. ओके बेटा. Hi dear. काय करतेय? काल तुझ्याशी बोलणं नाही झालं ना, म्हणून आज व्हिडिओ कॉल करतेय. हो, आत्ताच छोटीसोबत बोलणं झालं. जेवण झालं तुझं? हो, माझं पण आत्ताच लंच झाला. काय करतेय? असं आहे का? अच्छा, काल का तू कॉल नाही केला? <chuckles> असं आहे का? ठीक आहे. तुझा फोन नाही आला म्हणून मी कॉल केला. <chuckles> ठीक आहे, आता तू ऑफिसमध्ये आहेस का? अच्छा. Okay dear, bye. ये बेटा, इतक्या लवकर आलास?
एक्झाम लवकर संपली आत्या.
ठीक आहे, ठीक आहे. आत ये ना.
हं.
ठीक आहे, तू जाऊन बस. मी तुझ्यासाठी काहीतरी आणते.
हो, ठीक आहे आत्या.
हं. हे घे बेटा, ज्यूस पी.
अहो आत्या, तुम्ही ज्यूस नाही घेतला?
नाही बेटा, मला हे सगळं आवडत नाही. तू पी.
बाहेर तर खूपच गरमी आहे आत्या. त्याउपर या थंड्या ज्यूसनी मन अगदी शांत झालंय.
म्हणूनच तर ज्यूस बनवला ना मी. पी.
सकाळी एक्झामची घाई असल्यामुळे मी व्यवस्थित तुमच्याशी बोलूही शकलो नाही. आतापासून मी फ्रीच आहे आत्या. तुम्हाला जेही हवं असेल निसंकोचपणे सांगा.
अरे काहीच हरकत नाही. आणि हो, ती काही इम्पॉर्टंट एक्झाम होती का?
असं काही नाही आत्या, जॉबसाठी एक्झाम होती.
हं.
आज रिटन एक्झाम होती.
हं, हं.
जर मी आजच्या एक्झाममध्ये पास झालो ना, तर डायरेक्ट इंटरव्ह्यूसाठी मला कॉल करतील.
ओहो.
इंटरव्ह्यूमध्ये सिलेक्ट झालो की नाही झालो ते नंतर कॉल करून मला सांगतील.
अच्छा असं आहे का? ठीक आहे, ठीक आहे.
हं. अशी आशा तर मलाही आहे आत्या. जर मिळालाच तर चांगलंच आहे. जेव्हा मी घरी बसून खातो, बाबा मला नालायक, कामचोर असं म्हणत शिव्या देत असतात. मला आयुष्य नकोसं वाटायला लागलं.
ठीक आहे, ठीक आहे. हा सगळा विचार करायचा नाही, त्रास करायचा नाही. तुला नक्की ही नोकरी मिळणार आहे. आणि या एक्झाममध्ये पण तू पक्का पास होशील. ठीक आहे?
Thank you आत्या.
हं.
तुमच्या पॉझिटिव्ह गोष्टी ऐकून माहीत नाही कसं काय माझ्यात नेहमीच हिंमत येते.
ठीक आहे. तुला नोकरी मिळेपर्यंत तू स्विगी, झोमॅटो, रॅपिडो अशी काही नोकरी करू शकतो ना? असं काहीही न कमवता घरी बसून खाशील तर बाबा तुला रागवतीलच ना? सांग. तुझेच बाबा नाही, प्रत्येकाच्या घरी असंच असतं.
मला व्यवस्थित गाडी नाही चालवता येत आत्या. नाहीतर तुमच्या म्हणण्याप्रमाणे काही ना काही काम तर मी केलंच असतं. थोडा वेळ जरी मी गाडी चालवली तरी मला बॅक पेन होता आत्या.
अरे देवा, असं आहे का?
हं.
बरं, राहू दे. तू एक्झाम दिली आहे ना, नक्की ही नोकरी मिळेल तुला. जर कुठल्या गोष्टीत जर उशीर होतो आहे, तर ते नक्की आपल्या भल्यासाठी होतोय. ठीक आहे?
ठीक आहे आत्या. अजून टीना रीना कशा आहेत आत्या?
त्या दोघी तर एकदम ठीक आहे. टीना USमध्ये आहे आणि रीना जर्मनीमध्ये राहते.
हं. हं. अच्छा, त्यांच्याशी बोलणं तर होत असेल ना आत्या?
हो, कधी-कधी दोघीही फोन करून बोलतात. दोघीही तिथे कामात खूप व्यस्त असतात ना.
हं.
म्हणूनच त्या लोकांना जास्त फोन करून त्रास देत नाही मी. काम करत असताना आपण फोन केला तर त्यांना डिस्टर्ब होईल ना? जेव्हा तू एकदम छोटा होता तेव्हा टीना रीनाला आपल्या सायकलवर बसवून शाळेत जायचा.
हं.
ते बघून तुझे बाबा ना मला टीना किंवा रीना दोघींपैकी कोणा एकाशी तुझं लग्न करील असं म्हणत होते.
<laughs> मोठी मुलगी नकोय, लहानही मुलगी नकोय. मला तर फक्त तुम्हीच हवा आहात आत्या. मी तुम्हालाच आपलं बनवीन.
<laughs> बदमाश, तुझ्या कॉमेडी सेन्सची काही हद्दच नाहीये.
<laughs> त्या दोघी तिथेच शिक्षण घेऊन तिकडे सेटल व्हायच्या विचारात आहेत?
हां, त्या दोघी तर तशाच म्हणत असतात. त्या दोघींना त्या शहरातले लोक आणि कल्चर खूप फिट झालंय.
हं, हं.
जे जे त्यांना आवडतं ते तिथे करायला मिळतं त्यांना.
हं.
ज्याच्या नशिबात जे लिहिलेलं असेल तेच होईल ना? अजून तुला भूक नाही लागली का?
जोरात भूक लागली होती, पण तुमच्याशी बोलल्यावर भूक मिटून गेली माझी.
ठीक आहे चल, अन्न थंड होईल मग.
हं.
हं.